जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
इचलकरंजीत प्रेम संबंधातून फळ विक्रेत्यावर खुनी हल्ला, आरोपी पोलिसात हजर. इचलकरंजी सावा शहरानजीकच्या कबनूर ओढ्यानजीक संजय बाबू बागेवाडी नावाच्या फळ विक्रेत्यावर कटर सारख्या हत्याराने हल्ला झाल्याने तो गंभीररित्या जखमी झाला. तर हल्लेखोर गजानन मनवे वय वर्ष पन्नास राहणार खनबाग सांगली हा आपणहून शिवाजीनगर पोलिसात हजर झाला. हा प्रकार सुजाता नामक महिलेच्या संबंधावरून घडल्याचं पोलीस तपासात पुढं आलं. जखमी बागेवाडी वय वर्ष बावन्न इचलकरंजी येथील व्यंकटराव हायस्कूलजवळ फळ विक्री करतो. तेथे मुलास बसवून दुचाकीवरून गेला असता हल्ला झाला. त्याच्या डोक्यात दंडावर वार झाल्याने रक्तबंबाळ झाला. अशाच अवस्थेत त्याने मोपेड या दुचाकीवरून येऊन I G M hospital गाठला. हल्लेखोर हा पण व्यावसायिक आहे. तो चारचाकी गाडीतून आला होता. दोघात वाद होऊन रागातून हल्ला झाल्याचे मनवे याने पोलिसांना सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकडे.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.